नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
समाजाचं देणं देण्याचं काम शिबिराच्या माध्यमातून सुरू-आमदार राजू नवघरे. खांडेगाव येथे महाआरोग्य शिबिर राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानचा उपक्रम. राजकारण करत असताना केवळ निवडून येण्यापुरतं पुढारीपण करण्यापेक्षा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हा संकल्प करून आपण सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं मतदारसंघात आरोग्य शिबिराचं आयोजन करीत गोरगरीब रुग्णांची सेवा करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे प्रतिपादन आमदार राजू नवघरे यांनी केलं. तालुक्यातील खांडेगाव येथे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन केल्यानंतर आमदार नवघरे बोलत होते. कार्यक्रमाला विश्वनाथ फेगडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, त्र्यंबक कदम, जिजामाता हरणे, सतीश कुसळे, खांडेगाव सरपंच, सरचिटणीस कृषी बाजार समिती वसमत, शिवाजी ढोरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर शिवाज तिमेवार, चंद्रकांत गायकवाड, संजय कुसळे, माणिकराव ठेंबरे, राजेश तिमेवार, तानाजी कुसळे, वसमत आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार राजू नवघरे पुढे म्हणाले की, नांदेड, हिंगोली, परभणी जिल्हा स्तरावर रुग्णांना मिळणारी रुग्णसेवा गाव पातळीवर मिळावी यासाठी आपण संपूर्ण मतदारसंघात सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत आहोत. यामध्ये सर्वसाधारण आजाराबरोबरच दुर्धर आजार, विविध शस्त्रक्रिया, आरोग्य तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून केल्या जात आहेत. ग्रामीण भागातील उत्पन्न हे शेती व शेतीमालावर अवलंबून असल्याने त्यांची मोठ्या शहरात जाऊन उपचार मिळवण्याची कुवत नसते. अशा रुग्णांसाठी सेवा प्रतिष्ठानचा उपक्रम असलेले महाआरोग्य शिबिर वरदान ठरत असल्याचे आमदार नवघरे म्हणाले. शिबिरात टेंभुर्णी व हयातनगर येथील आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी, आशा वर्कर यांनी परिश्रम घेतलं. नंदा चव्हाण आणि रमेश मानवते यांनी सूत्रसंचालन केलं.
आपल्या लोकांना कोणाला असाध्य आजार आता झालेले आहेत. तुम्ही बघत असताना या धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्या इथं पेशंट कॅन्सरचे खूप मोठ्या प्रमाणावर सापडायले. हे डॉक्टर लोकांसाठी एक आव्हान तयार झालेलं आहे आज आपल्या इथं या धकाधकीच्या जीवनामध्ये. आणि रासायनिक पदार्थ आपल्या इथं शरीरामध्ये जास्तीत जास्त आपण खाण्यात येत असते. गहू आपण फवारायलो, आपण सगळ्या पिकायला फवारण्या करायलो, भाजीपाल्याला सुद्धा फवारणी करतोय. त्यामुळं कॅन्सरचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणावर राहिले. काही तज्ज्ञ डॉक्टरचं असं मत यायले की 2040 पर्यंत 50% लोकांना हा आजार होईल. पण तो आजार कशा पद्धतीने रोखला पाहिजे, जर अशा कोणाला कसा असा होऊ नये, पण झाल्यानंतर सुद्धा त्या पेशंटना तिथं भिवून न जाता त्यांच्या तिथं काय काय उपाययोजना करता येतील, त्यांना आपण आपल्या सेवा प्रतिष्ठानकडून मदत करतोय. आपण त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन तिथं सुद्धा त्यांच्या राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था आणि डॉक्टरची तिथं व्यवस्था करण्याचं काम आपण आपल्या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया चालू आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत, आमच्या सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत. गावोगावी कार्यकर्ते तयार करण्यापेक्षा आपण सेवा दूत म्हणून काही कार्यकर्ते तयार करतोय, आरोग्य दूत म्हणून तयार करतोय. आताच आमचे प्राध्यापक हेगडे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं फक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होत आहे. आज हे तिसरं सर्कल आहे. या मतदारसंघातील 17ला 17 सर्कलमध्ये आपण या आरोग्य शिबिराचा यज्ञ जो सुरू केलेला आहे, हा महायज्ञ आपल्या सामान्य लोकांपर्यंत, अखरीच्या माणसापर्यंत, अखरीच्या शेवटच्या महिलेपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून राहणार आहे. आणि त्यासाठी या तिन्ही जिल्ह्यातून ज्या ज्या डॉक्टर लोकांनी
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.